नमस्कार मंडळी, लोकसभेच्या निवडणुकीमुळे आणि आचारसंहितेमुळे राज्याचा अर्थसंकल्प दोन हजार तेवीसचा सादर न केल्यामुळे तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा अर्थसंकल्प मांडण्यासाठी राष्ट्रपती यांनी मंजुरी दिलेली. त्यामुळे बघावे लागेल की आता सर्वसामान्यांना दिलासा मिळतो, बेरोजगारींना दिलासा मिळतो, पी एम किसानचा हप्ता वाढतो, याकडे सर्व देशाचं लक्ष लागून राहणार. संसदेचे दोन हजार चोवीस या वर्षाचे आर्थिक अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या बावीस जुलै दोन हजार चोवीस ते बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत संपन्न होणार आहे. संसदीय कामकाजाच्या अधिवेशनाच्या अधीन राहून ते अधिवेशन बोलावे अशी शिफारस प्रस्ताव केंद्र सरकारने राष्ट्रपती यांच्याकडे पाठवला होता, सादर केला होता. या प्रस्तावाला राष्ट्रपती यांनी मंजुरी दिलेली. या अधिवेश अधिवेशनाच्या दरम्यान तेवीस जुलै दोन हजार रोजी लोकसभेत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला होता. दहा गटामधील एकशे वीसहून अधिक प्रतिनिधी या बैठकीला उपस्थित होते. शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी, कृषी अर्थ अर्थशास्त्रज्ञ आणि तज्ज्ञ, कामगार संघटना, शिक्षण आणि आरोग्य, रोजगार आणि कौशल्य, सूक्ष्म लघु मध्यम उद्योग, व्यापार आणि सेवा, उद्योग तंत्रज्ञ, वित्तीय क्षेत्र आणि भांडवली बाजारासह पायाभूत सुविधा क्षेत्र, ऊर्जा आणि शहरी क्षेत्राचे प्रतिनिधी या बैठकीत उपस्थित होते. ही बैठक आयोजित केली होती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी. येत्या तेवीस जुलैला भारताचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात येणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी काय मिळते, शेतकऱ्यांचा पी एम किसान हप्ता वाढणार का, याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागू नये. सर्वसामान्यांना दिलासा मिळेल का, वाढत्या बेरोजगारीवर काही याच्यावरती तरतूद होईल का या अर्थसंकल्पामध्ये, हेच बघावे लागणार.